नमस्कार, Yogita Home Foods तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाण्याचा एक थेंबही न वापरता चमचमीत अशी मसाला भेंडी फ्राय बनवणार आहोत. तर ज्यांना कोणाला आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी ही भेंडी आहे आणि मस्त लागते खायला पण. तर आता आपण भेंडी बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे घेतलेले आहेत आपण पाव किलो भेंडी. भेंडी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यासोबत घेतलेले आहेत वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, हलकंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, त्याचसोबत अर्धा चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडासा आलं किसून घेतलेला आहे. तर सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे एकत्र वाटण करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घेत आहोत. तर यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. तर आता आपलं हे भांड्यामध्ये काढून झालेलं आहे. तर हे याचं वाटण करून घेऊया. तर इथं बघा आपण भेंडी घेतलेली आहे. तर भेंडीचा असा समोरचा बुडका काढायचा आणि पाठीमागचा शेंडा कापून घ्यायचा आणि मधोमध अशा प्रकारे चिरून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चिरल्याने आतमध्ये भेंडी किडकी आहे का नाही हे पण कळतं. तर अशा प्रकारे आपण बाकीच्या पण भेंडी चिरून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पुढचा शेंडा, मागचा शेंडा आणि मधोमध चीर पाडून घ्यायची पाठीमागचा पुढचा शेंडा काढून. तर बाकीची भेंडी अशाच प्रकारे आपण चिरून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं भेंडी इथं चिरून झालेली आहे. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलेलं आहे, काढून वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण पाणी न घालता हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण चवीनुसार तिखट मीठ टाकून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण एक पाव चमचा थोडीशी हळद टाकून घेऊया. त्याचसोबत टाकून घेऊया इथं घरगुती काळा मसाला आहे हा. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. त्याचसोबत टाकून घेऊया चवीनुसार मीठ. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व हाताने मिक्स करून घेत आहे. तर हे एक ते दोन मिनिटांमध्ये हे आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अजिबात इथं पाण्याचा वापर करायचा नाही. अशाच प्रकारे कोरडं पाणी न घालता आपल्याला सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत तिखट मिठामध्ये. तर आता आपण हे चिरून घेतलेली भेंडी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे भेंडीमध्ये हे कूट भरून घ्यायचं.
तर दुसरी पण भेंडी घेऊया आणि त्यामध्ये पण अशाच प्रकारे हा कूट मसाला भरून घेऊया. छान असं गच्च भरायचं जेणेकरून आपलं कूट भेंडीच्या बाहेर पडणार नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण भरून घेतलेला आहे. बाकीच्या सर्व भेंडीमध्ये आपण अशाच प्रकारे हा मसाला भरून घेऊया. तर अशा प्रकारे गच्च मसाला भरल्यानंतर तेलामध्ये फोडणी देतो तेव्हा भेंडीमधून निसटणार नाही. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपण इथं भेंडीमध्ये सर्व मसाले भरून घेतलेले आहेत आणि आपले सर्व भेंडीमध्ये मसाले भरून तयार झालेले आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर तुम्ही बघू शकताय. तर इथं घेतलेली आहे कढई, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. अशा प्रकारचा माझा छोटाच माप आहे आणि त्यामध्ये मी चार चमचे चार माप तेल टाकणार आहे. तेल गरम करून घेऊया. तेल तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घ्या. तर इथं आपलं तेल गरम झालेलं आहे आणि यामध्ये आपण सात ते आठ कढीपत्त्याचे पाने टाकलेले आहेत. कढीपत्ता थोडासा कडला की त्यामध्ये आपण मसाला भरून घेतलेली भेंडी तेलामध्ये टाकून घेऊया. तर अशा प्रकारे आपण सर्व भेंडी कढईमध्ये फोडणीमध्ये टाकलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं मसाल्याचा वापर करू शकता. तर मी इतक्याच मसाल्यामध्ये हे भेंडी फ्राय बनवणार आहे. तर आपलं भेंडी टाकून झालेलं आहे आणि वरून थोडंसं मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ आपण शेंगदाण्याचं कूट करताना पण टाकलं होतं. तर आपलं टाकून झालं की आपण हे सर्व हलकं हलक्या हाताने फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे फिरवून घेत आहे. तर जास्त याला हलवत बसायचं नाही, जेणेकरून आपलं शेंगदाण्याचं कूट मसाला हे भरलेलं बाहेर येणार नाही. तर इथं आपलं फिरवून झालेलं आहे. तर मी इथं पाच ते सहा मिनिट झाकण लावून ठेवणार आहे. तर इथं बघू शकता आपण इथं झाकण लावून घेतलेलं आहे. तर सहा मिनिटामध्ये आपल्याला एक दोन तीन मिनिट झाले की अजून एकदा झाकण काढून बघायचं आहे. तर तुम्ही बघू शकता झाकण काढलेलं आहे आणि खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करून घ्यायची, थोडंसं फिरवून घ्यायचं म्हणजे म्हणजे जेणेकरून आपलं ही भेंडी कढईला चिकटणार नाही. तर अजून एक तीन मिनिट आपण हे झाकण लावून ठेवूया. तर इथं आपण मगाशी पण तीन मिनिटांनी झाकण काढून बघितलं होतं. आता बरोबर इथे आपले सहा ते सात मिनिट झालेले आहेत, झाकण काढलेलं आहे आणि भेंडी अशा प्रकारे आपण फिरवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपली भेंडी तयार झालेली आहे आणि मऊसूत अशी शिजलेली आहे. अजिबात इथं पाण्याचा आपण वापर केलेला नाही आणि बाहेर असं भरपूर असं आपलं कूट पण बाहेर मसाला आलेला नाही. तर तुम्ही बघू शकता शिजल्यानंतर किती मस्त इथं आपली भेंडी तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर अशा प्रकारे आपण भेंडी गॅसवरून उतरवून घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता भेंडीचा अजिबात कलर बदललेला नाही, जशीच्या तशी हिरवीगार इथं आपली भेंडी आहे आणि मस्त असं मसाल्यामध्ये तयार झालेली आहे.
तर आपण इथं काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता प्लेटमध्ये, आणि कूट असं अजिबात बाहेर आलेलं नाही. तर आजची मसाला भेंडी फ्राय तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, न खाणारे पण आवडीने खातील अशी ही भेंडी आहे. धन्यवाद.